नमस्कार मित्रांनो, TCSची जी काही रिक्रुटमेंट चालू असतात ऑन कॅम्पस, ऑफ कॅम्पस, त्याच्यामध्ये TCS iON placement success program for graduate engineer trainee IT हा एक महत्त्वाचा रोल प्ले करत असतो. आता याच्यामध्ये सुरू करायच्या आधी I will just मी सांगू इच्छितो की मी TCSचा एजंट वगैरे अजिबात नाही आहे. या केसमध्ये जर काही पेमेंट तुम्हाला करायचे असतील, TCS तुम्हाला करायला लावत असेल तर सर्वस्वी तो तुमचा निर्णय असेल पेमेंट करायचं की नाही, पण ती नंतरची गोष्ट आहे. आधी तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरियामधून पास व्हावं लागेल. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर असेल तरच तुम्ही या प्रोग्रॅमचा फायदा घेऊ शकता. त्यासाठी मग ते आपण पाहणार आहोत कसं आहे एलिजिबिलिटी म्हणजे काय आणि कसं ते. तर ही TCS iON placement success program जो आहे तो ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंगसाठी TCSने सुरू केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही 20 आठवडे आमच्याकडून शिका आणि इंडस्ट्री रेडी स्किल्स तुम्हाला शिकवले जातील आणि तुम्ही डे वन बिलेबिलिटी असलेले रिसोर्स असाल, म्हणजे तुम्हाला कोणत्याही कंपनीमध्ये घेतल्यानंतर पहिल्या दिवसापासून काम करायची संधी मिळेल किंवा तेवढे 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 तुम्ही क्वालिफाईड किंवा स्किल्ड असाल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण बऱ्यापैकी प्रॉब्लेम असा होतो की फ्रेशर्सला घेतल्यानंतर कंपनी त्याला ट्रेन करतात, मग त्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6 महिने जातात आणि ट्रेनिंग झाल्यानंतर मग तो जो 6 महिन्याचा कालावधी आहे तो कंपनीसाठी प्रोडक्टिव्ह असत नाही. मग त्याच्यावर मात करण्यासाठी आणि आपलं बेसिकली ॲज अ कॅन्डिडेट आपली व्हॅल्युएशन काय आहे हे दाखवण्यासाठी अशा प्रकारच्या कोर्सेसची किंवा अशा प्रकारच्या अप्रोचचा खूप चांगला फायदा होतो. मग याच्यामध्ये TCS ion असेल किंवा tcs nqt असेल किंवा काल आपण जे पाहिलं होतं मास हायर प्रो असं काहीतरी होतं ते, तरी बेसिकली हे जे ॲग्रिगेशन आहे, TCS basically काय करतायत, एक जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना एक ट्रेनिंग देतोय आणि त्यांना इंडस्ट्री रेडी करतोय. त्याचबरोबर TCS त्या लोकांना, इंडस्ट्री रेडी लोकांना, डे वन बिलेबिलिटी असलेल्या लोकांना TCS स्वतः पण घेऊ शकतं किंवा TCSची इकोसिस्टम जी आहे किंवा इंडस्ट्रीमधले बाकीचे लोक आहेत जे TCSला एक ठराविक स्टँडर्ड TCS आहे असं समजतात, ते लोक या लोकांना हायर करतात डायरेक्टली, कारण तो एक बेसिक इंजिनियर ट्रेनिंग असून त्या व्यतिरिक्त त्यांनी पण आपले स्किल सेट्स काहीतरी प्रूव्ह केलेले आहेत असा त्याचा अर्थ होतो. अशा प्रसंगामध्ये ही खूप महत्त्वाची ॲडिशनल तुमची प्रेफरन्शियल ट्रीटमेंट तुम्हाला कंपनीकडून मिळू शकते, कारण तुम्ही ग्रॅज्युएशन व्यतिरिक्त काहीतरी प्रूव्ह केलेलं आहे स्वतःला, असा प्रकार येतो. आता याच्यामध्ये पेमेंट आहे की नाही हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पेमेंट करायचं की नाही TCSला या प्रोग्रामसाठी हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. मी एजंट वगैरे अजिबात काही नाही आहे किंवा मला काही फायदा होईल असं पण नाही आहे. ही इन्फॉर्मेशन फक्त आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा हेतू आहे. तर जाताना सुरुवातीलाच ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. Coming back to the topic, ही जी NQT आहे त्याच्याबद्दल डिटेल्स घेताना हा एक जॉब ओरिएंटेड प्रोग्राम आहे, जो प्री फायनल आणि फायनल इयर स्टुडंट जे आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही ग्रॅज्युएट झाला असाल तरी पण ग्रॅज्युएशन नंतर पण 2 वर्ष तुम्ही हा कोर्स करू शकता. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. PSPचा अर्थ काय आहे? हे जे स्टुडंट्स आहेत किंवा जे कॅन्डिडेट्सांना अलाइन करायचं जॉब रोल बरोबर, त्यासाठी मग essential technical skills, knowledge in the domain of a desired job, soft skills to enhance employability आणि to help graduate secure jobs in the desired field, असा त्यांचा उद्देश आहे. तर बेसिकली ही जी एलिजिबिलिटी टेस्ट आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. बेसलाईन टेस्ट तुम्हाला घ्यावीच लागेल. बेसलाईन टेस्टमध्ये तुम्ही स्वतःला प्रूव्ह केल्यानंतरच पुढच्या सगळ्या गोष्टी, ह्या बेसलाईन टेस्टमध्ये प्रूव्ह केल्यानंतरच पुढच्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येतात, पेमेंट करायचं की नाही वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. तर माझ्या वैयक्तिक मतानुसार तुम्ही ही बेसलाईन टेस्ट तर 100% दिली पाहिजे, तुम्ही एलिजिबल असाल तर ऑब्व्हियसली. आणि त्यानंतर पेमेंटचं वगैरे तुम्ही नंतर बघू शकता, तुम्ही बेसलाईन टेस्ट सक्सेसफुली क्रॅक केली तर. तर ही बेसलाईन टेस्ट फक्त 21 मेपर्यंतच उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला इमिजिएटली फॉलो त्याला अप्लाय करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला ते स्लॉट दिला जाईल आणि त्यानुसार तुम्हाला या बेसलाईन टेस्ट देता येईल. मल्टिपल चॉईस क्वेश्चन MCQ असणार आहे, प्लस कोडिंग क्वेश्चन असणार आहे. 60 मिनिटाचा हे बेसलाईन टेस्ट असणार आहे. नंबर ऑफ अटेम्प्ट्स एकच मिळणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. त्याच्यामध्ये FAQ अतिशय महत्त्वाची आहे. याच्यामध्ये कोण कोण येऊ शकतं? Engineering graduates or fresh passouts up to 2 years who are looking to make career in IT should apply for this program. आता याचबरोबर जे सहाव्या, सातव्या, आठव्या सेमिस्टरमध्ये आहेत इंजिनिअरिंगच्या, त्याचबरोबर दुसऱ्या किंवा तिसऱ्या सेमिस्टर MCAचे आहेत, ते पण अप्लाय करू शकतात, जेणेकरून ते जेव्हा बाहेर पडतील इंडस्ट्रीमध्ये आफ्टर ग्रॅज्युएशन, त्यांच्याकडे ॲडिशनल क्वालिफिकेशन असेल ग्रॅज्युएशन व्यतिरिक्त. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर तुमचा मिनिमम 60% CGPA असला पाहिजे 10वी आणि 12वी सहित आणि बॅकलॉग किंवा गॅप्स इन अकॅडमिक्स चालणार नाहीत. What will he baseline test assess काय करेल? तर बेसलाईन टेस्ट तुमचे जे करंट स्किल लेवल्स आहेत in the domain of desired job role ते असेस करेल. ड्युरेशन किती असेल? 60 मिनिटाचं असेल. How will the scoring will be done? You will get a detailed score sheet under results at the end of the baseline test. However, there is no passing cutoff. त्यानंतर will I get any practice or learning material before the baseline test to prepare for the same? Yes, तुम्हाला जे सॅम्पल टेस्ट आहे ती इकडे आपण ॲक्सेस करू शकतो. सॅम्पल टेस्टला आपण क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होतं आणि साइन इन केल्यानंतर तुम्हाला सॅम्पल टेस्ट पण बघता येईल. त्यानंतर how do I enroll for this program? एनरोलमेंटसाठी ही जी पहिली लिंक आहे त्याच्या आपल्या स्टार्ट your journey केल्यानंतर इथे तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. फर्स्ट ऑफ ऑल तुमचं लॉग इन नसेल तर, आणि रजिस्ट्रेशनमध्ये नाव, email ID, mobile number, state, which category you belong to, institutions, higher education, corporate वगैरे हे सगळं तुम्हाला द्यावं लागेल आणि सबमिट केल्यानंतर तुमचा तो फॉर्म आहे तो पुढे प्रोसेस केला जाईल. त्यानंतर तुम्हाला मला लॅपटॉप, डेस्कटॉप किंवा इंटरनेटची गरज लागेल का? येस, तुम्हाला हे ऑनलाईन इंटरॅक्शन असल्यामुळे तुम्हाला लॅपटॉपची गरज लागेल. त्याचे स्पेसिफिकेशन इकडे दिलेले आहेत. What learning resources are included? याच्यामध्ये करिक्युलम जो आहे तो online extensively design curriculum online आहे. त्यामध्ये reading material, videos, live lectures, case studies, hands on assignments, assessments and projects हे 6 महिन्यापर्यंत तुम्हाला मिळतील. हे 6 महिन्याचं त्यांनी लिहिलेलं आहे इकडे.
हा 4.5 महिन्याचा लाँग प्रोग्राम आहे. तुम्हाला आठवड्याला 20 तास तरी द्यावे लागतील या प्रोग्रामसाठी. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हा जो प्रोग्राम आहे तो मला जॉब रेडी करेल काय? Of course yes. Subject matter expert जे इंडस्ट्रीमध्ये आहेत ते तुम्हाला first day believability of a learner in a organization हा सगळ्यात तुमचा मोठा क्वालिफिकेशन ठरू शकतं. मी जर असं सांगितलं की पहिल्या दिवशीच मी कामाला सुरुवात करेन 9:30-10 वाजता, मला कोणत्याही ट्रेनिंगची वगैरे गरज नाही आहे, हे जर कंपनीला कळलं तर ते जे 2-3 महिने तुम्हाला ट्रेन करण्यामध्ये घालवतात ते कंपनीला वाचतात. त्यामुळे हेही ॲडिशनल क्वालिफिकेशन आपल्यासाठी ठरू शकेल. आणि याच्यामध्ये मला वाटतं 95% कॉम्पिटिशन तुमची जी आहे ती फर्स्ट डे बिलिबिलिटी नसते त्यांची, त्यामुळे तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो याचा. कम्प्लिशन ऑफ प्रोग्रामचा क्रायटेरिया जो आहे तो ओरिएंटेशनच्या वेळी सांगितला जाईल. जर आपण लाईव्ह लेक्चर मिस केलं तर त्याचे रेकॉर्डिंग 6 महिने तुम्हाला मिळतील. Post exit assessments, is it mandatory to complete English course? Yes, of course yes. How 6 महिन्याचा 6 महिने तुम्हाला कोर्स मटेरियल ॲक्सेस करता येईल. बाकी सगळे डिटेल जे आहेत ते तुम्हाला इथे वाचून मिळतील. What does job assurance mean? Job assurance mean promise of offer letter. आम्ही TCS basically multiple job post करेल for period of 6 months आणि त्यातले तुम्ही अप्लाय करून तिकडे ऑफर सेक्युअर करू शकता. जॉब ऑफर म्हणजे काय? Offer letter from a corporate is considered as job offer. Support आणि इंटरव्ह्यूमध्ये मला काही मदत किंवा मिळेल का तुमच्याकडून? या जेव्हा कॅन्डिडेट या इंटरव्ह्यूसाठी जातो, त्याने जर फीडबॅक दिले TCSच्या टीमला तर ऑब्व्हियसली ते फीडबॅक तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि रिफंड मला मिळेल का प्रोग्राम फीचा? तर नाही. आता अशा प्रकारे हा जो मुद्दा आहे याच्यामध्ये स्टार्ट your journey के म्हणतो आपण, इकडे गेल्यानंतर रजिस्टर केल्यानंतर बेसिकली याच्यामध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया अतिशय महत्त्वाचा आहे. इकडे तुम्ही सबमिट केल्यानंतर तुमचे कॉलेज मार्क्स वगैरे सगळं द्यावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल तुम्ही एलिजिबल आहात की नाही. एलिजिबल असाल तर मग तुम्ही बेसलाईन टेस्ट देऊ शकता. बेसलाईन टेस्टच्या सर्टिफिकेशन नंतर हा जो कोर्स आहे त्यावेळी तुम्हाला पेमेंटसाठी लिंक येईल. ते पेमेंट किती आहे याची मला कल्पना नाही, कारण मी हा कोर्स केलेला नाही किंवा मला काही माहिती पण नाही आहे. ती पेमेंट करायचं की नाही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, कारण आपण पाहिलंय TCS IN NQT test ह्या फ्री पण असतात. तर मला असं वाटतं की ते पेमेंट करायचं का नंतरचा चौथी पाचवी स्टेप आहे ती. त्याच्या आधी जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल, बेसलाईन टेस्ट द्या, त्यामुळे तुम्हाला काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन मिळेल, कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे कळेल. त्याचबरोबर TCS तुमची जी आणि जर त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालाच तुम्ही तर ऑब्व्हियसली तुम्हाला एक ॲडिशनल ॲडव्हान्टेज मिळेल, ॲडिशनल प्रिऑरिटी मिळेल, ॲडिशनल प्रेफरन्स मिळेल, जो खूप महत्त्वाचा असतो जॉब मिळवण्यासाठी. त्यामुळे या संधीचा फायदा घ्या. रजिस्ट्रेशन गाईडलाईन्स पण त्याने दिलेले आहेत. इकडे गेल्यानंतर स्टार्ट your जर्नीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हे रजिस्टरमध्ये जायचं आहे. रजिस्टर क्लिक करून तिकडे गेल्यानंतर पर्सनल डिटेल्स भरायचे आहेत. तिथे त्याने दिलेलं आहे बघा. पर्सनल डिटेल्समध्ये name, mobile number, email ID आणि कॉलेज इन्स्टिट्यूट्स नेम द्यायचं आहे, डिस्ट्रीब्युटर कोड द्यायचा आहे असेल तर. Graduate trainee, highest qualification degree, degree stream, current semester, highest qualification degree, year of passing, aggregate percentage of percentage till previous semester, do you have any backlogs, arrears, Have you completed 12th or diploma, 10th percentage, 10th year of passing, check eligibility. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. एलिजिबिलिटीमध्ये highest qualification degree, degree stream, current semester, highest qualification degree, year of passing, aggregate percentage, do you have any backlogs, 12वी, 10वी, 12वी आणि डिप्लोमा तुम्ही केलेला आहे का? चेक एलिजिबिलिटी केल्यानंतरच तुम्हाला जर तुम्ही एलिजिबल असाल, if your eligibility matched, you will get a confirmation message and you may proceed to further submit button. Submit button केल्यानंतरच बेसलाईन टेस्ट तुम्हाला असाइन होईल आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या डॅशबोर्डमधून त्या बेसलाईन टेस्टला ॲक्सेस करता येईल. If you are paying college, हे जे आहे ते तुम्हाला तिथे गेल्यास कळेल. तोपर्यंत पेमेंट करायची गरज नाही आहे. माझा म्हणण्याचा उद्देश हाच आहे, तुम्ही जर एलिजिबल असाल तर पेमेंट किती करायचं आहे तुमच्या लक्षात येईल. ते तुम्ही जर अफोर्ड करू शकत असाल, तुम्हाला ते वाटत असेल चांगलं आहे तर तुम्ही करा, नाहीतर अजिबात करू नका. अगेन, मी याचा एजंट वगैरे अजिबात नाही, ही इन्फॉर्मेशन फक्त आपल्यापर्यंत पोहोचवतोय, जेणेकरून बेसिक इंजिनिअरिंग क्वालिफिकेशन व्यतिरिक्त आपल्याकडे असं काय ॲडिशनल क्वालिफिकेशन येऊ शकेल का, ज्याचा आपल्याला आपल्या स्पर्धकांना मागे टाकण्यामध्ये फायदा होईल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यावर आपण काम करतोय. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर माझ्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर हा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. टेलिग्राम चॅनलवर आपण या व्यतिरिक्त, या स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी व्यतिरिक्त पण भरपूर गोष्टी शेअर करत असतो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर एक अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की मी जवळजवळ 14 पुस्तकं पब्लिश झालेली आहेत माझी, non fiction, self help, career related. त्याच्यामध्ये 15वं पुस्तक मी लवकरच पब्लिश करतोय, I see dead people at work. म्हणजे ज्या मुलांना, ज्या माणसांना आपण करिअरमध्ये काय करतोय, ऑफिसमध्ये काय करतोय, आपल्या लाँग टर्म गोल्समध्ये ते मॅच होतं का किंवा नुसतंच पाटा टाकतोय आपण, याचबद्दलचे जे काही गोंधळ आपल्या मनामध्ये असतात आणि त्या गोंधळामुळे आपल्या करिअरची 5-10 वर्ष कशी वाया जातात याच्याबद्दलची चर्चा करण्यासाठी हे पुस्तक आहे. त्याचबरोबर ज्या गोष्टी आपल्याला करिअरच्या सुरुवातीलाच माहिती असल्या पाहिजेत त्याच्याबद्दल आपण या पुस्तकावर डिस्कस केलेलं आहे. तुम्हाला अवश्य आवडेल. तर अशा प्रकारे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.